तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे. सौंदर्य, प्रेम, ऐश्वर आणि संतुलनाचा कारक. त्यामुळे या राशीचे लोक मनाने नाजूक पण विचारांनी न्यायप्रिय असतात. हे लोक नात्यांमध्ये समतोल राखतात, सत्याला महत्त्व देतात आणि आयुष्य सुंदर व स्थिर करण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. मात्र अनेकदा नियती त्यांच्या संयमाची परीक्षा घेते. एखादी गोष्ट जवळ येऊनही हातातून निसटते. मेहनतीचं फळ उशिरा मिळतं आणि आनंदाचा क्षण डोळ्यासमोर येऊन पळून जातो. ही तूळ राशीची एक वेगळीच नियती असते. पण आता वेळ बदलत आहे. ग्रहांची स्थिती तूळ राशीसाठी एक अद्वितीय अनुकूलतेचा काळ घेऊन आली आहे. शुक्राच्या प्रभावाला बुध आणि चंद्राची साथ मिळत असल्याने पुढील 15 दिवसात या राशीच्या जीवनात काही अशा रहस्यमय आणि हृदयस्पर्शी घटना घडतील ज्या तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा ठरतील. तुमचं मन आत्तापर्यंत ज्या आनंदासाठी तडफडत होतं, ज्या यशासाठी थांबलं होतं, ज्या नात्याची गोडीची वाट पाहत होतं, त्या सगळ्या गोष्टी एकामागून एक तुमच्या आयुष्यात येऊ लागतील. ह्या घटनेमुळे तुमच्या डोळ्यांत खऱ्या अर्थाने आनंद अश्रू येतील, कारण नियती अखेर तुमच्या मेहनतीचं आणि प्रामाणिकपणाचं फळ तुमच्या हातात ठेवणार आहे. येणाऱ्या 15 दिवसात तूळ राशीच्या वाट्याला येणाऱ्या रहस्यमय आनंदवार्ता. नंबर 1 आहे, घरात सुखाचा दिवा पेटणार, नाती नव्याने खुलणार. तूळ राशीच्या जातकांसाठी कुटुंब हा सर्वात मोठा आधार असतो. पण अलीकडे घरातले ताणतणाव, मतभेद आणि दुरावा तुमच्या मनाला त्रास देत होता. येणाऱ्या 15 दिवसात एखाद्या शुभ घटनेचा दिवा घरात लागेल, जसे की विवाह ठरणे, नवीन सदस्याचे आगमन, संतती सुखाची बातमी किंवा एखाद्या उत्सवामुळे घरात आनंद पसरलेला दिसेल. दुरावलेली नाती जवळ येतील आणि घरात एक नवी उबदार ऊर्जा भरून राहील. तुमच्या डोळ्यांसमोर घराचे वातावरण जणू मंदिरासारखे पवित्र होईल. नंबर 2 आहे, अडकलेले पैसे सुटणार, भाग्यचक्र वेगाने फिरणार. तूळ राशीची ही मोठी वेदना आहे की पैसा मिळतो पण टिकत नाही. मेहनतीला योग्य फळ मिळायला वेळ लागतो. पुढील 15 दिवसात अडकलेले पैसे हातात येण्याची शक्यता आहे. एखादं जुने कर्ज फिटेल, अडकलेले प्रकरण सुटेल, अनपेक्षित स्रोतातून आर्थिक मदत मिळेल. या काळात तुमच्या आर्थिक स्थितीत धैर्य येईल, पैशांचा प्रवाह वाढेल आणि त्याचवेळी तुम्हाला पैशाला योग्य ठिकाणी कसं वापरायचं याची जाणीव होईल. नंबर 3 आहे, कारकिर्दीत मोठी झेप. तुमचं नाव प्रकाशात येणार. नोकरी, करिअर आणि व्यवसाय क्षेत्रात तूळ राशीच्या आयुष्यात मोठी झेप येणार आहे. वरिष्ठांकडून कौतुक, पदोन्नती किंवा नवीन जबाबदारी मिळेल. बेरोजगारांना दीर्घ प्रतीक्षेनंतर नोकरी मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन करार, मोठं कॉन्ट्रॅक्ट किंवा एखाद्या मोठ्या व्यक्तीची साथ मिळेल. तुमचं नाव समाजात, ऑफिसमध्ये किंवा व्यवसाय क्षेत्रात लोकांच्या चर्चेत येईल. या झेपेमुळे तुमचं मन नव्या आत्मविश्वासाने उजळून निघेल. नंबर 4 आहे, गुप्त मदतगाराची एंट्री.
नियतीचा खेळ उलगडणार. नियती अनेकदा योग्य वेळी योग्य व्यक्तीची मदत पाठवते. तूळ राशीच्या जीवनात पुढील 15 दिवसात अशी एक व्यक्ती येणार आहे जी तुम्हाला अपेक्षित वेळी अनपेक्षित मदत करेल. कदाचित हा एखादा मित्र, जुना परिचित किंवा नवा सहकारी असेल. त्यांच्या एका छोट्या कृतीमुळे तुमचं जीवन पुढे जाण्यासाठी दिशा मिळेल. या अनुभवातून तुम्हाला जाणवेल की ब्रह्मांड तुमच्या बाजूने काम करत आहे. नंबर 5 आहे आध्यात्मिक अनुभूती. जीवन बदलून टाकणारा क्षण. तूळ राशीची खरी ओढ ही फक्त भौतिक यशासाठी नसते, तर मनशांती आणि आध्यात्मिक सुखासाठी असते. येणाऱ्या 15 दिवसात तुम्हाला एखाद्या स्वप्नवती अनुभूती, दैवी संकेत किंवा आध्यात्मिक ठिकाणी मिळणारी शांती हा एक अद्वितीय अनुभव येईल. हे तुम्हाला तुमच्या आयुष्याचा खरा उद्देश दाखवेल. हाच क्षण तुमचं जीवन आतून बदलून टाकेल. या 5 रहस्यमय वार्ता केवळ बाहेरचं आयुष्य बदलणार नाही, तर तुमचं मन, आत्मा आणि विचार नव्या पद्धतीने घडवतील. आता शुभ उपाय पाहूयात. तूळ राशीला पुढील 15 दिवसात येणाऱ्या रहस्यमय वार्ता अधिक प्रभावी करण्यासाठी आणि ग्रहांची ऊर्जा पूर्णपणे आपल्या बाजूला वळवण्यासाठी काही सोपे पण सामर्थ्यशाली उपाय सांगितलेले आहेत. नंबर 1 आहे श्रीसुक्त आणि लक्ष्मी स्तवनाचा जप. रोज सकाळी स्नानानंतर पूर्वाभिमुख बसून श्रीसुक्त किंवा लक्ष्मी स्तवन जप करा. शुक्र आणि चंद्र या दोन्ही ग्रहांना यामुळे संतुलन मिळेल. तुमच्या घरात ऐश्वर व आनंद टिकेल. नंबर 2 आहे गुलाबाचे फुल अर्पण. प्रत्येक शुक्रवारी देवीला गुलाबाचे लाल किंवा गुलाबी फुल अर्पण करा. गुलाब शुक्र ग्रहाशी संबंधित आहे, त्यामुळे नातेसंबंध गोड होतात, तणाव नाहीसा होतो आणि जीवनात प्रेम व समाधान वाढते. नंबर 3 आहे दानधर्म आणि अन्नदान. तूळ राशीसाठी देऊन मिळवणं हा सर्वात मोठा नियम आहे. मंगळवार आणि शनिवार गरजूंना अन्नदान करा. शक्य असल्यास पांढऱ्या कपड्यांचे दान करा. हा उपाय तुमच्या कर्ज, अडथळे आणि शत्रुत्व नष्ट करेल. नंबर 4 आहे चंद्राला पाणी अर्पण. दर सोमवारी रात्री तांब्याच्या भांड्यातून चंद्राला पाणी अर्पण करा. यामुळे मानसिक अस्थिरता, तणाव, भीती आणि चिंता नाहीशी होते. पुढील 15 दिवसात तुमच्या मनाला एक विशेष शांतता मिळेल. नंबर 5 आहे कुंडीत तुळशीचे रोप लावा. घरात तुळशीची रोपं लावून त्याची दररोज पूजा करा. हे तूळ राशीच्या जातकांसाठी विशेष शुभ ठरेल. घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि अडथळ्यांचे ग्रहदोष शांत होतील. तूळ राशीचे जातक दीर्घकाळापासून जीवनातील आनंद, स्थैर्य आणि यशासाठी झगडत आहेत. त्यांच्या मनात नेहमीच एक प्रश्न असतो, आपल्यासाठी कधी चांगले दिवस येणार? आता त्या प्रश्नाचं उत्तर ब्रह्मांड स्वतः देणार आहेत. आगामी 15 दिवसात तुमच्या जीवनाचा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. घरगुती सुख, आर्थिक प्रगती, करिअरमध्ये मोठी झेप, गुप्त मदतगारांची साथ आणि आध्यात्मिक अनुभूती या सर्व गोष्टी तुमच्या हातात येतील. या 5 वार्ता केवळ तुमच्या जीवनात बदल घडवणार नाहीत, तर तुमचं मन, विश्व आणि आत्मा नव्या उंचीवर नेईल. तुम्हाला वाटेल की आत्तापर्यंत जे दुःख, संघर्ष आणि प्रतीक्षा होती ती सगळी एका मोठ्या आनंदासाठीची तयारी होती.
तुम्ही ज्या क्षणासाठी वाट पाहत होता तो क्षण अखेर समोर येईल. डोळ्यांतून वाहणारे आनंद अश्रू हाच तुमच्या आयुष्याचा खरा पुरावा असेल. नियती उशिरा का होईना पण कधीही न्याय देण्यात चूक करत नाही. आता शेवटचा संदेश. तूळ राशी लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात घडणारं प्रत्येक दुःख, संघर्ष आणि प्रतीक्षा ही वाया गेलेली नव्हती. ती सगळी ब्रह्मांडाने तुमची तयारी करण्याची प्रक्रिया होती. पुढील 15 दिवस म्हणजे तुमच्या आयुष्याचं नवं दार उघडण्याची वेळ आहे. तुमच्या वाट्याला येणारे रहस्यमय आनंदवार्ता केवळ बाह्य सुख देणार नाहीत, तर त्या तुम्हाला आतूनही बदलून टाकतील. घरातील नाती पुन्हा फुलतील, अडकलेली कामे आणि पैसे सोडवले जातील, करिअरमध्ये नवा अध्याय सुरू होईल, गुप्त मित्र किंवा मदतगार तुमच्या जीवनात येईल आणि तुमच्या आत्म्याला शांतता देणारी दैवी अनुभूती मिळेल. हा काळ तुम्हाला शिकवणार आहे की आनंद अश्रूचं मूल्य दुःखाच्या आसवांनीच कळतं. तुम्ही सहन केलेल्या प्रत्येक वेदनेमुळे तुमचं हृदय आता त्या आनंदासाठी पात्र झालं आहे. म्हणून घाबरू नका, शंका करू नका आणि थांबवू नका. तुम्ही फक्त विश्वास ठेवा. नियतीच्या पाठीवर तुमचं नाव आधीच सोन्याच्या अक्षरांनी लिहिलं गेलं आहे. आता काळ तुमचाच आहे. तूळ राशी पुढील 15 दिवस तुमच्या आयुष्याला असं वळण देईल की तुम्ही स्वतःच थक्क व्हाल आणि म्हणाल, हो, अखेर माझं नशीब जागं झालं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.